सर्वांना नमस्कार, मी ज्योतिषी प्राची राजाराम. आजचा व्हिडिओ आपल्या खास सखींसाठी आहे ज्या गृहउद्योजिका आहेत आणि त्या खरंच खूप मेहनत करतात, पण त्यांना काही कारणास्तव म्हणा यश मिळत नाही अथवा म्हणावे तशी इच्छा पूर्ण होत नाहीत आपल्या व्यवसायासंबंधी. तर आज आपण अशा महिलांसाठी खास वास्तु टॉप टिप्स घेऊन येतोय. म्हणजेच काय, तर गृह उद्योग करणाऱ्या महिलांसाठी खास वास्तु टिप्स आपण शेअर करणार आहोत. चला तर आपण सुरू करूया. तुम्ही घरातून फूड, मेकअप किंवा कपडे विकता का? पण जरा थांबा, तुमचं प्रोडक्शन, स्टोरेज आणि विक्रीचं ठिकाण वास्तू अनुसार आहे का? कारण योग्य जागा नसेल तर मेहनत असूनही पैसा अडतो. आता आपण तीन भागांमध्ये डिवाइड करणार आहोत. जसं की पहिलं असणार आहे आपलं प्रोडक्शन स्पेस, दुसरं असणार आहे स्टोरेज स्पेस आणि तिसरं असणार आहे एनर्जी आणि ग्राहक आकर्षण. ओके, चला तर मग स्टार्ट करूया प्रोडक्शन स्पेस पासून. तुमचं फूड प्रेप असो, मेकअप बनवणं असो किंवा शिवणकाम, या सर्व गोष्टींसाठी लक्षात घ्या, आग्नेय दिशा म्हणजे साऊथ ईस्ट ही सर्वोत्तम मानली जाते. ही दिशा अग्नितत्व व क्रियाशीलतेशी संबंधित आहे. इथं काम केल्यास उत्पादनात गुणवत्ता, वेग दोन्हीही येतो. जर ती जागा उपलब्ध नसेल तर दक्षिण किंवा पूर्व दिशेचाही तुम्ही वापर करू शकता. पार्ट 2 आहे स्टोरेज स्पेस. संपूर्ण तयार प्रोडक्ट किंवा रॉ मटेरियल जिथं ठेवतात ती जागा दक्षिण, पश्चिम अथवा नैऋत्य ही सर्वोत्तम मानली जाते, कारण ती स्थैर्य, साठवणूक वाढवते. ही जागा नीटनेटकी, उंच शेल्फमध्ये ठेवलेली असावी. पार्ट 3 आहे सेल्स एनर्जी आणि ग्राहक आकर्षण. ऑर्डर्स मिळवण्यासाठी आणि पेमेंट्स वेळेवर यावेत यासाठी उत्तर दिशा म्हणजेच ही कुबेराची दिशा मानली आहे. ही दिशा ऍक्टिव्हेट करणं सहजच शक्य आहे. इथे तुम्ही काय करू शकता, तर इथे तुमचे ऑर्डर बुक्स ठेवा, UPI QR code ठेवा, लॅपटॉप ठेवा, मोबाईल ठेवा. इथेच एक छोटासा हिरवा प्लांट अथवा क्रिस्टल ठेवलं तरी सकारात्मकता तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या व्यवसायामध्ये वाढू शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा गृह उद्योग म्हणजे तुमची तपश्चर्या आहे. ती ऊर्जा योग्य दिशेला वाहिली तर यश, पैसा या दोन्हीही गोष्टी तुम्हाला शोधत येऊ शकतात. त्यामुळे वास्तुशास्त्र हे तुमचं गुप्त बिझनेस पार्टनर आहे, त्याचा योग्य वापर करा. चला तर आता आपण झटपट 10 टिप्स अशा पाहूया ज्या तुम्ही दररोजच्या आयुष्यामध्ये करू शकता. पहिली टीप आहे कामाची दिशा ठरवा. उत्तर दिशा किंवा पूर्व दिशेला तोंड करून काम करा. यामुळे निर्णय क्षमता आणि नवीन संधी आणि क्लायंटशी संपर्क वाढतो. दुसरी टीप आहे प्रोडक्शन स्पेससाठी दिशा.
जर तुम्ही फूड बनवता, मेकअप तयार करता, शिवणकाम करता, तर आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट ही दिशा योग्य आहे. ती दिशा ही ऊर्जा वाढवणारी आणि अन्नतत्वाची दिशा आहे. स्टोरेजसाठी तयार प्रॉडक्ट, रॉ मटेरियल किंवा उपकरणं, उदाहरण म्हणजेच दक्षिण किंवा पश्चिम, याचा अर्थ नॉर्थ वेस्ट ही दिशा, या दिशेला पण तुम्ही या वस्तू टिकाऊ राहण्यासाठी, स्थैर्य राहण्यासाठी अथवा नियंत्रण वाढण्यासाठी करू शकता. नंबर 4 टीप आहे ऑर्डर बुक व पेमेंट एनर्जी. उत्तर दिशा ही धनग्राहक आणि वाढीशी संबंधित आहे. त्यामुळे इथे QR code ठेवा, डायरी ठेवा तुमची, UPI payment notes ठेवा. ही दिशा सतत स्वच्छ ठेवणं फार आवश्यक आहे. तुम्हाला प्रेरणा देणारे रंग कोणते असावे? तर बघा, हलका निळा तुम्ही ठेवू शकता, पांढरा रंग अथवा मोती रंगामध्ये असलेला तरी सुद्धा चालेल. मातीचा रंग, गडद तपकिरी, पिवळा, हलकासा ऑरेंज हे रंग तुम्हाला प्रेरणा देणारे आहेत. आता तुम्ही ऊर्जेचे चिन्ह कोणकोणते ठेवू शकता? तर लहानसा गोल्डन कुबेर यंत्र तुम्ही ठेवू शकता, क्रिस्टल बॉल ठेवू शकता किंवा ग्रीन प्लांट उत्तर दिशेला ठेवा. यामुळे सकारात्मक कंपन वाढतात. कोणत्याही प्रकारचा जर का गोंधळ वाढत असेल अथवा वाटत असेल तर घरातील व्यवसायाची जागा स्वच्छ, शांत, नियमितपणे व्यवस्थित ठेवा. अडगळ, तुटलेल्या वस्तू, जुनी बिलं हे यशाला अडथळे निर्माण करू शकतात. ऑफिस डेस्कवर नेहमी तुमचा संयम असणं गरजेचं आहे. जसं की एकाच वेळी खूप वस्तू न ठेवता टेबलावर फक्त आवश्यक वस्तू ठेवा. जसं की डावीकडे क्लायंट लिस्ट ठेवा, ऑर्डर लिस्ट ठेवा, उजवीकडे पाण्याचा ग्लास. आणि जी मी तुम्हाला अफर्मेशन शेअर करणार आहे ती एका कागदावरती अथवा एका कार्डावरती लिहून घ्या आणि ती तुमच्या उजव्या दिशेला ठेवा. 9 नंबरची टीप कोणती आहे? तर दररोज 1 मिनिट धन ऊर्जेचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आता तो कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. दररोज सकाळी किंवा काम सुरू करताना 1 मिनिट डोळे बंद करून मनातल्या मनात तुम्हाला बोलायचं आहे. जसं की माझं काम भक्तिभावाने करते, माझं उत्पादन, माझं मूल्य, माझं यश योग्य ठिकाणी पोहोचत आहे. ही अफर्मेशन जी आहे, हा जो संकल्प आहे तो मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते, ज्याचा तुम्ही नित्य नियमाने वापर करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल किंवा तुम्हाला वाटते की माझ्याकडे अमुक अमुक वेळ आहे, या वेळेचा मला सदुपयोग करायचा आहे, त्या वेळेला सुद्धा हा संकल्प जेवढ्या संख्येमध्ये तुम्हाला बोलता येईल तेवढ्या संख्येमध्ये तुम्ही बोलू शकता. आणि शेवटची आपली टीप आहे 10वी, चक्र ऍक्टिव्हेशन. प्रगत उपाय करण्यासाठी अथवा प्रगतीसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं मूलाधार चक्र, जो बिझनेसचा पाया आहे, स्थैर्य आहे.
मणिपूर चक्र, जो तुमचा आत्मविश्वास तुम्हाला वाढवून देणारा आहे आणि निर्णय क्षमता मजबूत करणार आहे. आणि लास्ट आहे विशुद्धी चक्र, म्हणजे सेल्स कम्युनिकेशन. या चक्रासाठी बीज मंत्र याचं उच्चारण करणं फार आवश्यक आहे. हे सगळं केल्यावरती तुम्हाला काय मिळेल? तर कामात लक्ष लागणं, ग्राहक वाढणं, पेमेंट्स वेळेवर मिळणं, ऊर्जा व सकारात्मकता टिकणं हे तुमच्या घराच्या व्यवसायातून घडू लागेल. चला तर मग तुम्हाला या टिप्सचा नित्य नियमाने उपयोग करायचा आहे. मी तुम्हाला जी कमेंट बॉक्समध्ये दिलेली अफर्मेशन आहे, संकल्प जो आहे तो तुम्हाला मोठ्या संख्येने बोलायचा आहे. ओके, तर तुमचं काम हे तुमचं तप आहे. लक्षात घ्या, तुमचं काम जे आहे ते तुमचं तप आहे. ते योग्य दिशेने वाहण्यासाठी वास्तुशास्त्र हे तुमचं मौन सहकारी बनू शकतं. जर तुम्हालाही वाटत असेल की माझ्या मेहनतीला योग्य दिशा हवी आहे, तर तुमचं स्वतःचं स्पेस म्हणजे जिथे कुठे तुम्ही हा तुमचा व्यवसाय चालवता ती वास्तू ही अनुसार सेट करा. मी प्राची राजाराम, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, स्त्रियांसाठी विशेष वास्तू मार्गदर्शन घेऊन तुमच्यासोबत सदैव आहे. तुमचा गृह उद्योग यशाच्या दिशेने जावा यासाठी आजच संपर्क करा. दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करू शकता आणि त्यावरून मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकते. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. अजून काही बाकी व्हिडिओजमध्ये आपण सखोल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहणं थांबवू नका. हे व्हिडिओ जितक्या स्त्रियांना तुम्हाला पाठवता येतील तितक्या स्त्रियांपर्यंत पोहोचू दे, त्यांच्याही आयुष्यामध्ये बदल घडू दे. चला तर इथेच थांबूया. Thank you so much. धन्यवाद.